नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला दिवाळीत दिवे का लावतात, दिव्यांचे विज्ञान, श्रद्धा आणि योग्य दिव्यांची निवड कशी असावी याची माहिती सांगणार आहे. तर दिवाळी आली की आपल्या घराचा प्रत्येक कोपरा उजळून निघतो. अंगणात रांगोळ्या, घरात गंध, आकाशकंदील आणि सगळ्यात महत्त्वाचे लखलखते दिवे. पण आपण कधी विचार केलाय का, दिवाळीत दिवे का लावले जातात? फक्त सजावटीसाठी की यामागे काही खोल अर्थ, श्रद्धा आणि विज्ञान आहे? तर चला आपण पाहूया. प्राचीन काळापासून आपल्या संस्कृतीत प्रकाश म्हणजे ज्ञान, ऊर्जा आणि सकारात्मकतेचे प्रतीक मानले गेले आहे. अंधार म्हणजे अज्ञान, भीती आणि नकारात्मकता, आणि दिव्यांची ज्योत म्हणजे त्या अंधारावर विजय. म्हणूनच दिवाळीला प्रकाशाचा उत्सव असं म्हटलं जातं. श्रीरामाने रावणाचा वध करून अयोध्येला परत येताना जनतेने हजारो दिवे लावून स्वागत केले. त्या प्रकाशाने केवळ शहर उजळलं नाही, तर माणसाच्या मनातही आशेचा दिवा पेटला. त्या दिवसापासून प्रत्येक वर्षी आपण दिवे लावून त्या विजयाचा आणि प्रकाशाचा स्मरण करतो. पण दिवा फक्त परंपरा नाही, तो एक ऊर्जा स्रोत आहे. एका छोट्या तेल दिव्याच्या उजळीतून प्रकाश, उष्णता आणि सूक्ष्म ऊर्जा निर्माण होते, जी वातावरण शुद्ध करते. वैज्ञानिकदृष्ट्या बघितलं तर दिव्यांची ज्वाला हवा शुद्ध करण्याचे काम करते, कारण तिच्या ज्वलनाने सूक्ष्म जंतू नष्ट होतात. दिव्यांचं मंद प्रकाशमान वातावरणात सकारात्मक आयन वाढवतो, जे मन प्रसन्न ठेवतात. याच कारणामुळे पूजा किंवा ध्यान करताना दिवा पेटवणं शास्त्रात महत्त्वाचं मानलं गेलं आहे. तर आता दिव्याचे अनेक प्रकार आहेत, ते आपण पाहूयात. तर दिव्याचे वेगवेगळे प्रकार कोणते? तर तेल दिवे, तुपाचे दिवे, मेणबत्त्या आणि LED दिवे. पण त्यांचं स्वरूप आणि परिणाम अगदी वेगळा असतो. तुपांचा दिवा सर्वात सात्विक मानला जातो. तूप जळताना निर्माण होणारा सुगंध आणि उष्णता मनाला शांतता देतात. आयुर्वेदामध्ये सांगितलं गेलं की तुपाची ज्वाला नकारात्मक ऊर्जा नष्ट करून सात्विक स्पंदन निर्माण करते. पूजा घरात म्हणूनच तुपांचा दिवा पेटवावा, कारण तो मानसिक शांती आणि लक्ष केंद्रित ठेवतो. तर तेल दिवे हे पारंपरिक आणि टिकाऊ असतात. विशेषतः तिळांचं किंवा सरसोचं तेल वापरल्यास ते वातावरणात नैसर्गिक सुगंध पसरवतात आणि बराच वेळ चालतात. घराच्या दारात किंवा अंगणात तेल दिवा ठेवला जातो, कारण तो वाऱ्याने पटकन विझत नाही आणि दीर्घकाळ उजळतो.
तूप जास्त शुद्ध पण महाग असतं, तर तेल दिवा टिकाऊ आणि व्यवहारकारी असतं. म्हणून दोघांचं संतुलन उत्तम. मेणबत्त्या आधुनिक किंवा सोप्या असल्या तरी त्यांच्या मेणात काही रासायनिक घटक असतात, जे उजळताना सूक्ष्म धूर तयार करतात. हा धूर दीर्घकाळ श्वासात गेला तर त्रासदायक ठरू शकते. म्हणून मेणबत्त्या फक्त सजावटीसाठीच वापराव्यात. आधुनिक काळात LED दिवे अत्यंत लोकप्रिय झाले आहेत, कारण ते वीज कमी वापरतात, प्रदूषण करत नाहीत आणि विविध रंगाच्या प्रकाशाने वातावरणात आकर्षक बनवतात. मात्र LED प्रकाशात उष्णता आणि ऊर्जा स्पंदन नसतात, जे पारंपरिक दिव्यात असतात. म्हणून LED दिवे सजावटीसाठी उत्तम, पण पूजा आणि घराच्या मध्यभागी नेहमी पारंपरिक दिवेच वापरावेत. प्रत्येक वर्षी प्रत्येक दिव्याची ज्वाळा हे केवळ प्रकाश देत नाही, तर भावनांचं प्रतीक आहे. जशी ज्योत नेहमी वर जाते, तशीच आपल्या विचारांची ज्योत सकारात्मककडे जावी, हा दिव्यांचा संदेश असतो. दिव्यांचा तेज आपल्याला शिकवते की कितीही अंधार असो, एक छोटा प्रकाश त्याला हरवू शकतो. म्हणूनच दिवाळीत आपण प्रत्येक कोपऱ्यात दिवा लावतो, कारण त्या प्रकाशात अंधार हरवतो आणि मनात आशेचा किरण जन्म घेतो. तर अशीच एक सुंदर कथा येथे पौराणिक कथा सांगितली गेली आहे की श्रीरामाच्या आगमनाच्या दिवशी एक वृद्ध स्त्रीकडे ना तेल होतं ना माडी. तिने फक्त पाण्याने दिवा लावला आणि म्हणाली, भावना शुद्ध असेल तर प्रकाश आपोआप येतो. आणि तो दिवा तेजाने उजळला. ही कथा दाखवते की दिवा फक्त तेलाने नाही तर श्रद्धेने पेटतो. आपल्या आयुष्यात सुद्धा अशीच श्रद्धेची ज्योत जळत राहिली पाहिजे. आजच्या युगात आपण या परंपरेला आधुनिकतेशी जोडू शकतो. पूजा घरात तुपाचा दिवा लावा, तो सात्विक ऊर्जा देतो. घरात आणि अंगणात तेलांचे दिवे लावा, ते पारंपरिक तेज जपतात. आणि सजावटीसाठी LED दिवे वापरा, जे पर्यावरणपूरक आणि ऊर्जा बचत करणारे आहेत. दिव्यांची माडी नेहमी स्वच्छ ठेवा. कापसाची आणि शुद्ध तेलात भिजवलेली वापरा. दिवा पेटवताना मनात एक शुभ विचार ठेवा, हा प्रकाश माझ्या जीवनात ज्ञान, शांती आणि समृद्धी घेऊन येवो.
शेवटी दिवाळी म्हणजे फक्त बाहेरचा प्रकाश नाही, तर ते अंतर्मनातील अंधारावर विजय मिळवण्याची वेळ आहे. दिवे लावताना आपण केवळ घर उजळवत नाही, तर मनातील शंका, दुःख आणि नकारात्मकता दूर करतो. म्हणून या दिवाळीत प्रत्येकाने प्रत्येक दिवा श्रद्धेने, प्रेमाने आणि जागृतीने पेटवा. कारण खरी दिवाळी तीच, जिथे प्रकाश केवळ भिंतीवर नाही, तर मनात पसरवतो. तर तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. शुभ दीपावली. धन्यवाद.